2012पासनं गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू यासारखे आरोग्यास जे अपायकारक अन्नपदार्थ आहेत त्या अन्नपदार्थांचे सेवन आणि विक्री याच्यावरती बंदी आहे आणि गुटखा बंदी प्रतिबंधक कारवाईच्या दृष्टीने यावरील अंमलबजावणी अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणी कारवाई होत असते. अध्यक्ष महोदय, अन्न व प्रशासन या डिपार्टमेंटकडे मनुष्यबळ त्या ठिकाणी कमी आहे आणि त्याच्यामुळं 2012पासनं कायम त्या ठिकाणी दोन्ही हे डिपार्टमेंट मिळून जे काही कारवाई आहे ती कारवाई संयुक्तपणे त्या ठिकाणी करतात. परंतु अध्यक्ष महोदय, आणि हा एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे, तरुण मुलं आपण बघतोय, या महाराष्ट्रातली तरुण पिढी गुटखा असेल, तंबाखू असेल किंवा पान मसाला असेल याच्या प्रचंड आहारी गेलेली आहे. अक्षरशः पाचव्या सहाव्या वर्गापासनं ह्या सवयी त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. शाळा असतील, महाविद्यालय असतील, कोचिंग क्लासेस असतील, यांच्या पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या ज्या काही गुटखा असेल, तंबाखू असेल यांची विक्री सर्रासपणे त्या ठिकाणी होते. FDA डिपार्टमेंटकडे तसंही मनुष्यबळ कमी असताना ही कारवाई करत असताना पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन त्यांनी ही कारवाई करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. परंतु अन्न व प्रशासनाच्या मुख्यालयातील सहआयुक्त यांनी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना बेकायदेशीरपणे आदेश दिलाय आणि या आदेशामध्ये त्यांनी असं लिहिलंय की पोलिसांकडनं जी काही कारवाई झालेली आहे किंवा पोलिसांनी जी काही कारवाई करून जो काही गुटखा असेल, तंबाखू असेल जी जप्त केलेली आहे ती FDAच्या कार्यालयामध्ये आपल्या लॅबमध्ये पाठवायची असते आणि लॅबमध्ये पाठवल्यानंतर त्याची चाचणी होऊन त्याच्यावरती कारवाई करायची असते. ही प्रोसिजर त्या ठिकाणी आहे. परंतु सह आयुक्तांनी त्या ठिकाणी आदेश काढलेत की पोलीस प्रशासनाकडनं काहीही त्या ठिकाणी सॅम्पलिंग जर का आलं तर त्याची कुठलीही टेस्टिंग करायची नाही. उलट पोलिसांनी जर का काही त्या ठिकाणी सॅम्पलिंग दिले तर पोलिसांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायचे. अशा पद्धतीची शासनाच्या विरोधाची भूमिका त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सहसंचालक यांची त्या ठिकाणी दिसून येते. आणि कुठेतरी या पदावरती सुद्धा ते जे बसलेले आहेत ती जी सेवा ज्येष्ठतेची त्यांची प्रोसिजर आहे ती प्रोसिजर डावलून ते या पदावरती त्या ठिकाणी बसलेले आहेत. एकतर तुम्ही सेवा ज्येष्ठता डावलून त्या ठिकाणी त्या पदावरती बसलेले असताना शासनाच्या विरोधाची जी भूमिका आहे ती भूमिका घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे हा प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आहे. आणि बेकायदेशीरपणे आदेश देणाऱ्या आणि बेकायदेशीरपणे पदावर बसलेल्या अधिकाऱ्याला आपण सस्पेंड करणार आहात का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
सन्माननीय ताईंनी मनुष्यबळ कमी असल्याचं स्वतःही सांगितलं, तर ते अगदी खरं आहे. मनुष्यबळ कमी असताना लॅबची संख्यासुद्धा आपल्या महाराष्ट्रात 3च आहेत आणि त्यामुळे येणारे शॅम्पल जे आहेत ते प्रमाणित करण्यासाठीचा जो काही अडचण होते ती होऊ नये म्हणून एकदमच विभागानं कुठं दुर्लक्ष केलं आहे असं झालेलं नाही. जर 24-25 1 एप्रिल 24 ते 31 मार्च 25 दरम्यान तपासलेल्या आस्थापना तपासलेले शॅम्पल 449 आहेत. कारवाई केलेल्या आस्थापना.